जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
आपलं सर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मित्र, आपण थेट लाईव्ह बघत आहोत गावाकडच्या बातमीसाठी. ह्या गिरण नगरीत अनेक उमेदवार आलेत आणि अनेक गेलेत. आम्ही साधारणतः पाच वर्ष पाच वाजेपासून या गिरण नगरीचे थेट लाईव्ह दाखवत आहोत आपल्याला. परंतु जे स्वागत राजे संभाजी पाटलांचं झालं हे कधी आम्ही आम्ही कुठल्या उमेदवारांचं बघितलेलं नाही. मित्र हो, दादासाहेब, सत्ताधीशांना तुम्ही सुरुंग लावलेला आहे. एकंदरीत ही जनता स्वयंस्फूर्तीने इथे उपस्थित आहेत. दादा, आपण जे सत्ताधीशांना अर्धे तुम्ही आणि अर्धे आम्ही असे पाच पाच वर्ष ज्यांनी वाटून घेतले होते त्यांना जनतेने आता सबक शिकवण्याची वेळ येऊन आम्हाला दिसलेली. दादासाहेब, एवढा मॉब आणि हा जनसमुदाय असं आपण कुठल्या मतदारसंघाची नाडी तपासली की तुमच्या मागे आलेला आहे?
मी अनेक वर्षापासून काम करत असताना मला एक जाणवलं, या मतदारसंघाचा जो झालेला न झालेला विकास आहे आणि येथील ज- येथली जनता ह्या दोघांना कंटाळलेली आहे आणि हे दोघंही नको आहे. आता त्यांना परिवर्तन हवं आहे आणि तेही विकास करणाऱ्या माणसाच्या सोबत ती जनता आहे. आणि या सर्व मतदारसंघातल्या एरंडोल मतदारसंघातल्या जनतेने पाहिलं की कोणता उमेदवार आता आपली प्रगती करू शकतो, आपला आपल्या मतदारसंघाचा विकास करू शकतो, एम I D C सुरू करू शकतो, साखर कारखाना सुरू करू शकतो, चांगलं शिक्षण देऊ शकतो. तर त्यांनी ते माझ्यात पाहिलंय, त्याच्यामुळेच एवढी सगळी जनता माझ्या पाठीशी उभी आहे, हे असं मला वाटतंय.
दादा, ह्याच गिरण नगरीत आम्हाला एक ज्येष्ठ नागरिक भेटला, त्यांनी असं सांगितले की सचिव हटाव, स म्हणजे सतीश अण्णा, व म्हणजे मोरे काका तर नाहीत, आणि सचिव अरे सचिव सी म्हणजे चिमण आबा, सचिव हटाव असा इकडे नारा दिलेला जनतेने.
वसंत चिमन,
या संदर्भात त्याच्यासाठी सक्षम आपण उमेदवार दिसत आहात, या संदर्भात आपण काय सांगाल?
जसा काळ जातो तसं परिवर्तन प्रत्येकाला हवं आणि ती वेळ आली आता या मतदारसंघातील की हे परिवर्तन व्हायला पाहिजे आणि नवीन सक्षम सक्षम उमेदवार, नवा दमदार उमेदवार त्यांना हवाय आणि तो उमेदवार माझ्यात बघतायत, नवा आमदार ते माझ्यात बघतायत, एवढेच मी सांगू शकतो.
दादासाहेब, आता आपण बघतोय गिरणवांना थेट लावू दादांचं स्वागत मध्ये स्वागत करताना फटाक्यांची आतिषबाजी, फुलांचा वर्षाव, त्याच्यात आम्ही पत्रकार मंडळी देखील दिसत नव्हतो. दादा, खरं म्हणजे ही परिवर्तनाची नांदी दिसते, ही लाट आलेली दिसते. या लाटसाठी जनतेचंच म्हणणं आहे, जे आपण आरोग्य सेवा केलेली आहे त्या संदर्भात जनता असं म्हणतं की अभि अभि आता आमचे उमेदवार फक्त संभाजी दादा आणि संभाजी दादा. या संदर्भात काय सांगू?
बिलकुल बिलकुल, मला एकच सांगायचंय, आता जनतेने तो विचार केलेला आहे. आता फक्त गॅस सिलेंडर अकरा नंबर, गॅस सिलेंडर अकरा नंबर आणि वीस तारखेला ते दाखवतीलच पुन्हा गॅस सिलेंडर अकरा नंबर, एवढं मी सांगतोय आणि परिवर्तन होणार म्हणजे होणार.
खरोखर इथे परिवर्तनाचे लाट दिसते. दादासाहेब, गिरणवासियांकडनं आमचं तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.